श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणासोबतच पाच राशींचा गोल्डन काळ सुरू झालेला आहे. बुध ग्रह उलट होतोय आणि त्याची कृपा तुमच्यावर होतीये. Kundali त या ग्रहांचं स्थान भक्कम असेल तर त्या कोणत्याही व्यक्तीला धन समृद्धी सारं काही मिळतं. चला तर पाहूयात कोणत्या आहेत त्या राशी. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. ग्रहांचा राजकुमार असलेल्या बुध ग्रहाला बुद्धी, ज्ञान, धन, सुख आणि समृद्धी, आरोग्याचं प्रतीक मानतात. त्यामुळे Kundali त या ग्रहांचं स्थान भक्कम असेल तर त्या व्यक्तीला धन समृद्धी सारं काही मिळतं. आता तर बुध ग्रह चक्क उलट होणार आहे, त्यामुळे या राशीवर नक्कीच आपल्याला बदल झालेले दिसून येतील. बुध कर्क राशीतून सिंह राशीत गेलेला आहे. इथंच हा ग्रह उलट होणार आहे. ग्रह उलट होणार म्हणजे अडचणी वाढणार असं वाटतंय, पण यामुळे चक्क काही राशींचा गोल्डन काळ सुरू होणार आहे. पाच ऑगस्टपासून Shravn सुरू झालेला आहे. पहिली रास आहे वृषभ. आपल्यासाठी ऑगस्ट सर्वोत्तम असेल. बुध ग्रह सिंह राशीत उलट होणार असल्याने वृषभ राशीच्या व्यक्तींची सर्व रखडलेली कामं मार्गी लागतील. नोकरीच्या शोधात असाल तर आता उत्तम संधी मिळेल. दुसरी रास आहे मिथुन. आपल्यासाठी बुध ग्रहाची उलट चाल फायदेशीर ठरेल. परदेशी प्रवास होऊ शकतो, तिथे कामाची संधीही मिळू शकते. तसंच रखडलेली सर्व कामं पूर्ण होतील. तिसरी रास आहे सिंह. आपल्याला कामाबाबत शुभप्रसंग अनुभवायला मिळतील. बुध उलट होण्यास असल्याने याचा परिणाम थेट आपल्या बोलण्यावर होईल आणि त्यातूनच उत्तम संधी मिळतील. नोकरीत बढती मिळण्याचीही शक्यता आहे. चौथी रास आहे कन्या. या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे, त्यामुळे आपल्याला बुध उलट झाल्याचा विशेष लाभ मिळेल. धनसंपत्तीत वृद्धी होईल. आपला मान सन्मान वाढेल. पाचवी रास आहे कुंभ. नोकरी करत असाल तर आता यश मिळेल. जबाबदारी वाढेल, त्यामुळे कामाचा व्यापही वाढू शकतो. व्यवसायात नफा मिळेल. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यातही सहभागी व्हाल.
ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, ज्याचा थेट परिणाम माणसाच्या आयुष्यात दिसून येतो. ऑगस्ट महिन्यातही काही खास ग्रह आपल्या चाली बदलणार आहेत, ज्यामध्ये सूर्य, बुध, शुक्र आणि मंगळ यांचा समावेश आहे. सोळा ऑगस्ट रोजी सूर्य सिंह राशीत प्रवेश करेल. या गोचरमुळे सिंह राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्र यांचा तिहेरी संयोग तयार होईल. हा योग सोळा ते बावीस ऑगस्टपर्यंत राहील. शुक्र पंचवीस ऑगस्ट रोजी कन्या राशीत प्रवेश करेल आणि पंचवीस दिवस तेथे राहील. पंचांगानुसार बुध ग्रह तीन ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजून पन्नास मिनिटांनी अस्त झालेला आहे. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत बुध या स्थितीत राहील. परिणामी अनेक राशींच्या लोकांना हा काळ लाभाचा ठरणार आहे. राजकुमार बुधाचा प्रभाव विविध राशींवर पडतो. बुध राशींच्या बदलामुळे, त्याच्या क्षय आणि मार्गी स्थितीमुळे वेगवेगळ्या वेळी त्याचा प्रभाव पडू शकतो. त्यामुळे काहींच्या आयुष्यात आनंद, सहजता, प्रेम, आनंद येऊ लागतो. तीन ऑगस्टच्या रात्री बुध अस्त झालेला आहे. याचा परिणाम म्हणूनच Shravn सोबत या पाच राशींचा गोल्डन काळ सुरू झालेला आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.